नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. ही वेळ आहे संध्याकाळची. मी आत्ता सांगितलं आहे मी दुकानातून आली म्हणून आत्ता, कारण 12 वाजता दुकानात जाते तर संध्याकाळी एकदम 6:30 किंवा 6:45लाच मी घरी येते. तर आज हे उशिरा आले दुकानामध्ये, त्यामुळे मला 7 वाजून गेले होते आज. आणि घरी आल्यानंतर छान हातपाय धुवून फ्रेश झाले आणि त्यानंतर मग आता देवाला दिवे लावायचे होते. तर त्याआधी म्हटलं पहिले भात एक साईडने मांडून घ्यावं आणि त्यानंतरच मग दिवे लावावं, म्हणजे दिवे लावेपर्यंत भात पण लवकर शिजून जाईल. तर म्हणून मग पहिले भात मांडण्यासाठी घेतला. तर हे काही भात खात नाही, आम्ही दोघीच जणी फक्त भात खातो. त्यामुळे मग छोट्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतले आणि छान स्वच्छ 2 पाण्याने धुवून टाकले. आणि आपल्याला त्यामध्ये पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दोन वाटी टाकायचं किंवा अडीच वाटी पाणी जुने तांदूळ जर असेल तर, आणि नवीन तांदूळ असेल तर मग 1.5 वाटी पाणी टाकलं तरी चालेल. आणि आता मी भात गॅसवर मांडून देणार आहे आणि त्यानंतर मग भाजीची तयारी करणार आहे. तर त्यासाठी मी पनीर हे घरीच बनवलं होतं आज. आज सकाळी पण तूप बनवलं होतं, कारण 8 दिवसाची साय ही निघतेच, एक गंज छोट्या गंजाने गंजीभर तरी निघतेच, तर एक पाव तरी तूप होतंच हप्त्याच माझं. त्यामुळे आणि हिमानं पण साय आणून दिली होती, तिचं पण तूप बनवायचं होतं. तर मी माझं बनवून घेतलं, तर त्याचे 100 ग्रॅम पनीर निघालं. तर त्यामुळे मग आता मी पनीरचीच भाजी बनवणार आहे, कारण दुसऱ्या दिवशी राहिलं तर ते पुन्हा मग खराब होऊन जाईल, म्हणून मग आज मी बनवून घेणार आहे भाजी. तर हे माझ्या घरचंच पनीर आहे, म्हणजे घरी बनवलं आज. तूप बनवलं आणि तुपानंतर ते दुधाचं पाणी निघते त्यापासून पनीर बनवलं. तर आता हे भात मांडून घेतलं आणि पनीर छान कापून घेतलं. आणि घरचं पनीर ना खूप असं नरम होतं, सॉफ्ट होतं. तर आता त्यासाठी मी 2 कांदे, 2 टमाटर हे चिरून घेणार आहे. तर आणि आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो तेव्हा जेव्हाच्या तेव्हाच सगळा काही कचरा हा एका वाट्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये जमा केला तर गॅस ओटा पण खराब होत नाही आणि स्वच्छ राहतो. तर कांद्याची वरची सालं मी काढून घेतली, ते एका भांड्यामध्ये बेसिनमध्ये ठेवून दिले आणि आता कांदे कापून घेणार आहे आणि त्यानंतर मग 2 टमाटर कापणार. तर टमाटर कापताना आपण टमाटरचा जो वरचा देठाचा जो भाग असतो तिथलं थोडंसं कापून घ्यायचं, वरचं साल हे काढून घ्यायचं आणि त्यानंतरच मग टमाटर कापायचे. तर 2 टमाटर, 2 कांदे मी कापून घेतले आणि आता ते छान भाजून घेणार आहे. तर त्यासाठी गॅसवर तवा ठेवून त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून त्यानंतर मग कांदा पहिले भाजून घ्यायचा आणि आपल्याला जर थोडा भाजीचा रस्सा घट्ट पाहिजे असेल तर त्यासाठी मग 4-5 काजू टाकायचे. आता आम्ही तिघंच जण होतो, त्यामुळे मग मी 4-5 काजू टाकले तरी रस्सा घट्ट होऊन जाईल आणि भाजी थोडीच लागणार आहे, त्यामुळे काही जास्त असे मसाले मी बनवणार नाही. तर 2 कांदे पहिले तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आणि त्यानंतर मग 5-6 काजूच्या बिया टाकल्या आणि हे पण काजू थोडासा लालसर येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्यामध्ये टमाटर टाकायचे. तर आता टमाटर शिजेपर्यंत याच्यामध्ये कांदे, काजू आणि टमाटर हे छान शिजेपर्यंत आता मी पहिले देवाला दिवे लावून घेणार आहे, कारण टमाटर छान शिजले तरच छान ग्रेव्ही होते आणि मग तेलामध्ये ही ग्रेव्ही जास्त वेळ भाजावं लागत नाही, त्यामुळे पहिले छान भाजून घ्यायचं. आणि आता मी दिवे लावून घेणार आहे आणि दिवे लावल्यानंतर दिवे लावतानाच काकू बोलवायसाठी आला मला का आरतीला चल म्हणून, तर मग भाजी ठेवून दिली बनवायची. आता तोपर्यंत जे वाटणाचं होतं ते पण थंड होते बा, म्हणून मग मी पहिले आरतीला जाऊन आले. आरती बरोबर 7:15ला सुरू होते आणि 7:30 7:45पर्यंत, म्हणजे 7:45 तरी वाजतेस आरतीसाठी. आरती पूर्ण होईपर्यंत, प्रसाद गीत म्हणेपर्यंत बरोबर 7:45 वाजतेस. तर त्यानंतर मग मी घरी आले. पुन्हा मग जे कांदा, टमाटर आणि काजू जे भाजून घेतलं तेलामध्ये त्याचं छान वाटण बनवून घेतलं. त्यामध्ये पुन्हा मी लसण ॲड केला, लसण टाकल्या 5-6 पाकळ्या लसणाच्या आणि त्यानंतर छान वाटून घेतलं मिक्सरमध्येच आणि आता तेलामध्ये फोडणी देणार आहे. तर त्यासाठी तेल गरम करून घ्यायचं, मोहरीची फोडणी द्यायची आणि त्यानंतर मग वाटण टाकून छान भाजून घ्यायचं. तर आता काय आपल्याला ही ग्रेव्ही जास्त भाजावी लागणार नाही, कारण आपण आधीच तेलामध्ये छान भाजून घेतली आहे. तर ही ग्रेव्ही भाजेपर्यंत एक साईडने मी आता पनीर पण त्याच तवीवर भाजून घेणार आहे. तर हा माझा घरचा मसाला आहे, घरी बनवलेला, हा 1 चम्मच टाकला आणि आता एक साईडनं मी पनीर तेल न टाकताच आता, कारण तवा माझा हा तेलाचाच होता, त्यामुळे मग त्याच्यावरच पनीर हे परत परत करून घ्यायचं, थोडंसं लालसर येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि त्यानंतर मग भाजीत टाकायला तयार आहे पनीर पण. आणि पनीर घरचं इतकं सॉफ्ट होते ना की खूपच, ज्याला काही गरम पाण्यामध्ये टाकावं लागत नाही किंवा मिठाच्या पाण्यात पण नाही टाकावं लागत. बघा किती सॉफ्ट आहे ते, म्हणजे खूप छान नरम राहते. भाजीतही टाकल्यानंतर नरमच राहते, कडक येत नाही. आणि विकतचं पनीर आणलं ना तर पहिले त्याला गरम पाण्यामध्ये टाकावंच लागते. तर अशा प्रकारे आता ग्रेव्ही छान भाजून झाली होती. आता यामध्ये मी तिखट मीठ टाकून घेणार आहे, हळद, तिखट, मीठ आणि थोडा मसाला पण टाकून घेणार आहे. पुन्हा पनीर मसाला आहे माझ्याकडे, तर तो थोडा टाकून घेतला. याच्यामध्ये तुम्ही थोडं केचप जरी टाकलं ना तरी पण छान टेस्ट येते भाजीला. आणि आचारी लोकं माहिती आहे का, थोडं अजिनोमोटो पण टाकतात पनीरच्या भाजीमध्ये, कारण आमच्या घरी जे गणपतीचं जेवण असतं त्यामध्ये जो आचारी आम्ही सांगतो ना तो नेहमी अजिनोमोटो आणि केचपची बॉटल, पूर्ण मोठी बॉटल टाकते तो केचपची. तर अशा प्रकारे भाजी आता माझी तयार झाली आणि आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं त्यामध्ये मग तिखट मीठ टाकल्यानंतर. आणि आता याच्यामध्ये थोडी उकळी आली का मग पनीर टाकायचं. आणि जसजशी भाजी थंडी होईल तसतशी भाजीचा रस्सा हा तसतसा भाजीचा रस्सा हा घट्ट येत जातो. तर आता जरी तुम्हाला थोडा पातळ दिसत असेल तरी पण थंड झाल्यानंतर तो घट्टच येतो. आणि आता उकळी आली पाण्याला का मी पनीर टाकून घेणार आहे आणि त्यानंतर मग बनवणार आहे पोळ्या. तर पोळ्यासाठी मी कणिक भिजवून घेतली, छान मुरू दिली तिला पण 10 मिनिटे, कारण भाजी होईपर्यंत माझी कणिक छान मुरली आहे. आणि कणिक मुरली तरच पोळ्या छान होतात, नाहीतर लगेचच आपण कणिक ताजी ताजी भिजवली आणि ताजी ताजी जर पोळ्या केल्या त्याच्या तर पोळ्या फुटकर होतात आणि छान होत नाही. तर पोळ्या जर बनवायच्या असेल तर पहिले 10 मिनिटे आधी कणिक भिजवून ठेवा, थोडं तेल लावून ठेवा त्याला आणि नंतरच मग पोळ्या तयार म्हणजे पोळ्या करायला घ्या. तर ही टोपली आहे ना मी छान आहे, हॉटपॉटसारखीच आहे. ही टोपली मार्केटमधून आणली आहे मी, छान वाटली मला, डिझाईन आवडली मला ही. तर आणली मग 50 रुपयाला एक टोपली आणली मी ही वाली. आणि पोळ्यानं छान राहते याच्यामध्ये. आणि मी पोळ्या टोपलीतच ठेवते, हॉटपॉटमध्ये नाही ठेवत, कारण हॉटपॉटमध्ये पोळ्यानं अशा ओलसर वाटते. त्यामुळे मी पोळ्या ह्या नेहमी टोपलीतच ठेवते. म्हणजे टोपलीत फक्त थंड होईपर्यंत ठेवते आणि त्यानंतर मग पूर्ण थंड झाल्या की पोळ्या काढून मग एका त्या स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवून देते, फडकं टाकून पुन्हा. तर अशा प्रकारे पोळ्या बनवून घेतल्या आणि 2 पोळ्या टाकल्या. पहिले 2 पोळ्या टाकून घेते आणि पहिले देवाला नैवेद्य ठेवला की नंतर मग सासूबाईला देऊन टाकते, देते मग ताट. तर आता देवाला नैवेद्य ठेवून घेतला आहे आणि आता सासूबाईला पण देऊन देणार आणि त्यानंतर मग मी जेवण करून घेणार आहे. कारण हे संध्याकाळी ना खूप उशिरा येतात दुकानातून, 10:30 10:45 वाजता येतात आणि माझी तब्येत चांगली नव्हती, तर त्यामुळे मग डॉक्टरांनी सांगितलं की म्हणजे 8 वाजेपर्यंत तरी, 8 8:15 वाजेपर्यंत तरी तुम्ही जेवण करून घेत जावा. त्यामुळे मग मी आता जेवण करून घेणार आहे, यांची काही वाट पाहणार नाही. तर आता सासूबाईला ताट नेऊन देणार आणि त्यानंतर मग मी जेवण करून घेणार. तर बघा आता मी जेवण करायला बसली आहे, तर या जेवण करायसाठी. आणि अशा प्रकारे आजचा व्हिडिओ छोटासा आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.